नमस्कार. एक दोन दिवसावरती आलंय कदमवाडीचं महाराष्ट्र हिंद केसरीचं मैदान एक तारखेला. नक्कीच त्या मैदानात एक सगळ्यांचेच पैरे फिक्स झाल्यात, जमाच आहे. आता त्या मैदान आहे म्हटल्यानंतर त्याला शिस्तही असणं गरजेचं आहे, कारण शिस्त जर नसेल तर ते मैदान नावाला साजेल असं मैदान होत नाही. नक्कीच त्या मैदानाला एक शिस्त असावी यासाठी एक नियमांची आखणी केली आहे त्या मैदानात. एक चांगले आणि कडक नियम, कारण मैदान बी त्या पद्धतीचंच आहे. जरी हिंद केसरी नसेल परंतु तो महाराष्ट्र केसरीचा मान त्या मैदानामध्ये आहे. जुनं आणि जाणतं मैदान आहे, खूप वर्षाची परंपरा आहे त्या मैदानाला कदमवाडीच्या. आणि नक्कीच त्या नियमांचं पालन जर नाही नसेल तर कोण करेल, तर मग त्याला शासन हे त्यांनी व्यवस्थित ठेवलेलं आहे. नक्कीच चला उशीर न करता करूया आपण व्हिडिओच्या माध्यमातून नियमांना सुरुवात. नियम सगळ्यांना सारखाच, कोण गरिबाची गाडी असू द्या श्रीमंतांची गाडी असू द्या, नियम हे सगळ्यांना सारखा आहे. ज्यावेळेस गट पुकारले जातील किंवा ज्यावेळेस गट ज्यावेळेस खाली जातील पळायला त्यावेळेस दहा मिनिटाचा वेळ असेल, त्या दहा मिनिटाच्या आत तुम्ही जे आहे तुम्ही खाली लवकरात लवकर तुमची बैल पळवायला न्यायची. कारण काही लोक कसे करतात, निवांत जातात, जणू काय आता काय बोलला असतो जाऊ द्या, निवांत जातात. गट गाड्या सुटायच्या असतात तरी तो समजा एक्झाम्पल देतो, समजा दहा ते पंधरा गट पळणार आहेत, एक दहाची गाडी मालक जातात लवकर, एक ते दहा, जे प प पंधराच्या प दहा ते पंधराच्या मध्ये जे असतात ते काय करतात, दमान जातात. म्हणून त्यांच्यासाठी एक नियम ठेवलेला आहे, उशीर होऊ नये म्हणून, कारण उजेड सट्टा फायनल व्हायचा आहे, घ्यायचा आहे, त्याच्यासाठी ते नियम चांगले आहेत. दहा मिनिटाच्या आत जर तिथं नाही पोचली गाडी तर ती गाडी बाद करण्यात येणार आहे. नक्की चांगला नियम आणि एक महत्त्वाचा नियम, जे प्रेक्षक तोंडाला थांबतात त्यांच्यासाठी चांगलाच बंदोबस्त केलेला आहे त्यांनी. ते फवारे जे असतात, पाण्याचे फवारे, कलरचे फवारे, ते त्यांनी सोडलेले आहे तिथं तोंडाला. नक्कीच आता तोंडाला नाही कोण थांबायचं मला नाही वाटत. ऑइल पेंटचे जे कलर जो असतो तो निघत नाही कपड्यावरचा. चांगला निर्णय घेतलाय बरं का, कारण की तो निर्णय महत्त्वाचा आहे. कारण की ज्यावेळेस बैल गरिबाचा असू द्या श्रीमंताचा असू द्या, खास करून गरिबाचाच म्हणतोय मी, ज्यावेळेस एवढे कष्ट करतो, काबाड कष्ट करतो तो माणूस, आणि त्याचा बैल पळतो आणि पुढे तोंडाला पब्लिक असतं आणि त्या पब्लिकामुळे काय होतं, गाडी फॉल होती, तोंडाला घुसतात किंवा इकडे जातात, त्याच्यामुळे थोडीशी नाराजगी होती. अन्याय कधीच कुणावर नाही झाला पाहिजे या बैलगाडा क्षेत्रात, म्हणून तो नियम ठेवलेला आहे की ज्यावेळेस जो कोणी पुढे थांबेल त्याच्यावरती कलरचा फवारा केला ऑइल पेंटच्या, चांगला नियम आहे बरं का हा. तिसरा नियम सगळ्यांना माहिती आहे, जो हाताचे इशारे करेल त्याची गाडीच बाद करण्यात येणार आहे. नक्कीच बरोबर आहे, कारण कसं असं त्या एखाद्या तर तुम्ही सेलिब्रेशन करा करू शकता. छोट्यातला छोटा बैलगाडा मालक असेल, मोठ्यातला मोठा बैलगाडा मालक असेल, तुम्ही आनंदोत्सव साजरा करा. ज्यावेळेस तुमचा बैल गट सेमी जिंकून ज्यावेळेस थांबतो तिथे एका साईडला जाऊन, हा तिथं तुम्ही सेलिब्रेशन करू शकता. कारण तिथं तुम्हाला माहितीच आहे, हाताचे इशारे जर केले तर एकाच्या एखाद्याच्या मनाच्या भावनेला ठेच ठेच पोचते, मग दुश्मनी पैदा होते त्याच्यातून. मग नाही नाही ह्यानं माझी आज गाडी मारली, मी उद्या त्याची गाडी मारणार, मग त्याला धावतो मी काय चीज आहे, मग हाताचा इशारे ती वादविवाद निर्माण होतात. ती वादविवाद नको आहे आपल्याला. म्हणून एक चांगला आणि कडक नियम, जो हाताचे इशारे करेल त्यांना हाताचे इशारे म्हणजे नक्की जे खुनशीचे असतील ते इशारे जर केले तर ती गाडीच बाद करण्यात येणार आहे नक्की. मग गाडी ती फायनलची का ना, बरोबर आहे ना? कारण की कसं होतं, आपल्याला हे बैलगाडी क्षेत्र टिकवायचे आहे. कारण एक जणाने तुम्ही आत्ता बघितलं हायकोर्टामध्ये अपील केली होती की बैलगाड्या शर्यत बंद पडावी, म्हणून आपलं सांगतोय की कसं आहे, आपलं सेलिब्रेशन करा, आनंदात करा, कुणाला दुःख नाही झालं पाहिजे असं सेलिब्रेशन करा. आणि शेवटचा नियम, तो नियम हा पाहिजेच, प्रत्येक अड्ड्यात पाहिजे बरं का. एक तो नियम हा एक माझ्या मनाचाच नियम आहे, तुम्ही मला काय म्हणायचे ते म्हणा. ज्यावेळेस बैलगाडी शर्यतीत खाली बैल उभी जातात पळायला, त्यावेळेस तुम्ही बघितलं हसड्यानं मारहाण करतात, त्या कॅमेऱ्यात कैद होतं, तुम्ही कधी पण बघा, काठी पण असते. तो नियम खरंच बंद केला पाहिजे, कारण ऑन कॅमेरा ते दिसतं, सगळ्यांना दिसतं. मग काय होतंय, मग बाकीचे लोक फायदा उचलतात, मग ते घेऊन ती क्लिप घेऊन कोर्टामध्ये सादर करतायत की हे बघा बैलाला मारहाण होते. बैलाला मारहाण झाल्यानंतर मग ती कोर्ट निर्णय देते. म्हणून म्हणतोय आपण तो नियम जो आहे, ज्यावेळेस बैल खाली जातो पळायला त्यावेळेस हासडाचा वापर करायचा नाही, काठीचा वापर करायचा नाही, हे महत्त्वाचा नियम ठेवा. कारण की या नियमामुळे बैलगाडा शर्यत बंद पण पडू शकतं बरं का. कारण की हा जर नियम नाही ठेवला तर, कारण की ती व्हिडिओ क्लिप सापडते, या समोरासमोर दिसते. ज्यावेळेस खालचं कॅमेरा बैल उभं राहतात त्यावेळेस बैलाला कधी कधी मारहाण केलेले काठी असं काठी असं मारताना दिसतंय. म्हणून आपलं म्हणतोय तो नियम एक ठेवा. एक अखिल भारतीय बैलगाडा संघटनेला एक हात जोडून विनंती, बैलाला खाली मारहाण होते याच्यासाठी काहीतरी तुम्ही काहीतरी कारवाई करा, हा एक नियम ठेवा, एवढंच माझं म्हणणं आहे. कुणाच्या मनाच्या वेदना दुखवेल असा माझा व्हिडिओ नाही आहे, एक जे सत्य आहे ते मी सांगतोय. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि इंस्टावरती जरूर फॉलो करा, Kiran shirtode Blogs. धन्यवाद.